नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी म्हणजे प्रेम, साडी म्हणजे जिव्हाळा. साडीशी महिलांचे एक वेगळेच नाते असते. अनेकींना साड्यांचे नवनवीन पॅटर्न ट्राय करायला आवडतात. अगदी लग्न समारंभापासून ते पार्टीवेअरसाठी महिला हौसेने साडी नेसतात. ह्या साड्यांमध्ये सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. साड्यांची योग्य निवड आणि त्यावरती परफेक्ट ज्वेलरी सिलेक्ट केला तर एखाद्या हिरोईनपेक्षा कमी दिसणार नाही. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साड्यांचे ब्युटिफुल डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा सॉफ्ट स्मूथ क्रेप सिल्क साड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमीच्या काठपदर साडीऐवजी वेगळी साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा साड्या निवडू शकता. प्लेन साडी आणि त्यावरती एम्ब्रॉयडरी सिक्वेन्स वर्कचा पिकॉक डिझाईनचा ब्लाऊज दिलेला आहे. प्लेन साडी आणि बॉर्डरला फ्लोरल जरी विविंग केल्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही अशा साड्या सिलेक्ट केल्या तर खूपच सुंदर दिसाल. सध्या अशा ब्युटिफुल लाईट वेट कोरा टिश्यू ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती फाईन रेशम वर्क केलेले असून या साडीची बॉर्डर लेस वर्कमध्ये पाहायला मिळते. ह्या साड्यांमध्ये पेस्टल कलर्स असल्यामुळे ह्या साड्या खूपच क्लासी लुक देतात. लग्न समारंभामध्ये जर तुम्हाला पारंपरिक पण क्लासी लुक हवा असेल तर तुम्ही अशी बनारसी महाराणी टिश्यू सिल्क साड्या घेऊ शकता. सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहेत त्या टिश्यू सिल्क साड्या. ह्या साड्या वजनाने अगदी लाईट वेट असल्यामुळे महिला अशा साड्या नेसण्याला खूपच प्राधान्य देत आहेत. लग्न समारंभापासून कोणत्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही अशा साड्या नेसू शकता. सध्या अशा डोला सिल्क साड्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहेत. लग्न समारंभामध्ये जर तुम्हाला हेवी लुक हवा असेल तर तुम्ही अशा साड्या सिलेक्ट करू शकता. ही संपूर्ण साडी जरी विविंगची असून साडीच्या बॉर्डरला कॉन्ट्रास्ट रंगाची हेवी सिक्वेन्स वर्कची कटवर्क लेस पाहायला मिळते. सध्या साड्यांमध्ये कटवर्क बॉर्डर असलेल्या साड्या फारच फॅशनमध्ये आहेत. लग्न समारंभामध्ये जर तुम्ही अशा साड्या नेसलात तर साडीमध्ये रुबाबदार आणि रॉयल नक्कीच दिसतात. सध्या अशा ब्युटिफुल डिझाईनच्या सॉफ्ट सिफॉनच्या बांधणी प्रिंटेड साड्या ही फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ब्युटिफुल साडीच्या बॉर्डरला फॉईल मिरर वर्क केल्यामुळे ह्या साड्या अजूनच स्टायलिश लुक देतात. कॅज्युअल वेअरसाठी, बाहेर येण्या जाण्यासाठी किंवा छोट्या मोठ्या कामासाठी अशा लाईट वेट आणि सिंपल साड्या तुम्ही नेसू शकता. अशा साडीमध्ये तुम्ही खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. सध्या मार्केटमध्ये रेडी टू वेअर साड्या आलेल्या आहेत. अनेकींना साडी नेसायला आवडते पण साडी नेसता येत नाही, त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. अशा साडी तुम्ही दोन मिनिटात नेसून तयार होता. ह्या रेडी टू वेअर साड्यामध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला हे अशा साड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या कापड मार्केटमधून घेऊ शकता. मी दाखवलेल्या साड्यांचे डिझाईन सेल करत नसून फक्त ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी हे व्हिडिओ बनवलेले असतात. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक जरूर करा.